आज आपण या व्हिडिओमध्ये आत्ताच्या घडीची सर्वात चांगली व आनंदाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संसदेत अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात जनतेला खुश करण्यासाठी अनेक नवीन गोष्टी जाहीर करण्यात आल्या आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर NDA सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प आहे. त्यामुळे या वेळच्या अर्थसंकल्पाकडे सर्व जनतेचे लक्ष लागले होते. आज अर्थसंकल्प मांडताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अनेक मोठ्या घोषणा केल्या. या अर्थसंकल्पात अनेक वस्तूंवरील कर म्हणजे टॅक्स आणि आयात कर कमी केल्याने काही वस्तू या स्वस्त झाल्या आहेत, तर काही वस्तू महाग देखील झाल्या आहेत. सर्वात महत्त्वाची व दिलासादायक गोष्ट म्हणजे सोन्या चांदीवरील कस्टम ड्युटी 6% कमी केल्यामुळे सोन्या चांदीच्या किमती कमी होणार आहेत. आता पाहू आणखी काय स्वस्त मिळणार. सोनं चांदी स्वस्त होणार, मोबाईल फोन स्वस्त मिळणार, तसेच मोबाईल चार्जरच्या किमती 15% कमी होणार, मोबाईलचे सुटे भाग, त्याशिवाय कॅन्सरची औषधी स्वस्त होणार व इलेक्ट्रिक वाहने स्वस्त होणार, लिथियम बॅटरी, सौर ऊर्जा पॅनल, एक्सरे मशीन, चामड्यांपासून बनवलेल्या वस्तू, तांब्यापासून बनवलेल्या वस्तू तसेच प्लॅटिनम व सोन्या चांदीचे दागिने स्वस्त मिळणार. दुसरी चांगली व आनंदाची बातमी म्हणजे देशातील मोठ्या कंपन्यांमध्ये म्हणजे देशातील टॉप कंपन्यांमध्ये युवकांना ट्रेनिंग म्हणजे प्रशिक्षण दिले जाणार आहे, ज्यातून दर महिन्याला त्या युवकांना 5000 रुपये भत्ता सरकारकडून दिला जाणार आहे. हा 5000 रुपये मासिक भत्ता पंतप्रधान इंटर्नशिप योजनेअंतर्गत एका वर्षापर्यंत देण्यात येईल. बेरोजगारांना 12 महिने कंपनीत इंटर्नशिप मिळेल. पुढच्या 5 वर्षात देशातील मोठ्या कंपन्यांमध्ये 1 कोटी युवकांना ट्रेनिंग दिले जाणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.